नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण घेऊन आलो आहे मोठी अपडेट. हरभरा बाजारभावामध्ये मोठी वाढ. अकोला असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, लातूर असेल, बीड असेल, उस्मानाबाद असेल, महाराष्ट्रात आज सर्वात जास्त हरभरा बाजारभाव मिळाला आहे आठ हजार सहाशे रुपये किनवट या ठिकाणी प्रति क्विंटल आठ हजार सहाशे म्हणजे सरासरी शहाऐंशी ते नव्वद रुपयापर्यंत सोय हरभरा बाजारभाव आपल्याला या ठिकाणी गेलेला आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेचे लेटेस्ट हरभरा मार्केट रेट आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तसेच सर्वात कमी बाजारभाव, सर्वाधिक बाजारभाव आणि सरासरी बाजारभाव. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये हरभरा बाजारभाव नऊ हजाराच्या सुद्धा पुढे जाण्याची शक्यता आहे. बघूया आजच्या मितीला महाराष्ट्रातील हरभरा बाजारभावातील पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणी सर्वाधिक महाराष्ट्रातील आजचा बाजारभाव आहे किनवट या शहरामध्ये. किनवटमध्ये जर विचार केला हरभऱ्यासाठी पन्नास क्विंटल एवढी आवक आलेली आहे. बाजारभाव जो आहे आठ हजार दोनशे ते आठ हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव किनवट या शहरामध्ये आहे. सरासरी ब्याऐंशी ते शहाऐंशी रुपये प्रति क्विंटल बाजारभाव प्रति किलो बाजारभाव किनवट या शहरामध्ये आपल्याला बघायला मिळतो. यानंतर पुढील मार्केट आहे या ठिकाणी एकूण हरभरा आवक आलेली आहे. याचा विचार जर केला मूर्तिजापूर पाचशे सत्तावन्न क्विंटल आवक आलेली आहे. पाच हजार शंभर ते पाच हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मूर्तिजा शहरा मूर्तिजापूर शहरामध्ये आहे. सरासरी दर जर बघितला एक्कावन्न ते साठ रुपये प्रति किलो बाजारभाव या ठिकाणी आहे. त्यानंतर पुढील मार्केटमध्ये एकूण हरभरा आवक आलेली आहे धुळे चारशे तीस क्विंटल, सरासरी दर जो आहे पाच हजार दोनशे ते सहा हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव धुळे या शहरामध्ये आहे. धुळ्यामध्ये सरासरी बाजारभाव बावन्न ते साठ रुपये आपल्याला बघायला मिळतो. त्यानंतर धुळ्याचा विचार जर केला तर सर्वाधिक बाजारभाव सहा हजार रुपये आहे. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे याच्यामध्ये एकूण आवक आलेली आहे कारंजा अठराशे पन्नास क्विंटल, पाच हजार चारशे ते पाच हजार आठशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव कारंजा या शहरामध्ये आहे. सरासरी दर कारंजामध्ये चोपन्न ते अठ्ठावन्न रुपये आहे. यानंतर पुढील मार्केट जे आहे मलकापूर अठ्ठावीसशे पाच क्विंटल आवक आली आहे. पाच हजार चारशे ते पाच हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मलकापूर या शहरामध्ये आहे. सरासरी दर मलकापूरमध्ये चोपन्न ते साठ रुपये आपल्याला बघायला मिळतात. त्यानंतर महाराष्ट्रातील मुंबई मुंबई पंधराशे पन्नास क्विंटल हरभरा आवक आलेली आहे. सात हजार ते आठ हजार आठशे रुपये काबुली चना रेट या ठिकाणी आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील सविस्तर चर्चा जर केली इतर बाजारपेठेमध्ये पुणे आठ हजार, राहुरी वांबोरी पाच पाचशे, भोकर पाच हजार, हिंगोली पाच सातशे, कारंजा पाच आठशे, राजुरा पाच सातशे, जळगाव सहा हजार पाचशे, जळगाव पाच हजार सातशे, चिखली पाच हजार सहाशे, हिंगोली पाच हजार सहाशे, बीड पाच तीनशे, धुळे सहा हजार, किनवट सहा आठ हजार सहाशे, लासलगाव सात हजार शंभर, जाफराबाद पाच हजार तीनशे, कळंब पाच हजार आठशे, सोनपेठ पाच हजार दोनशे, जिंतूर पाच सातशे, शेवगाव पाच तीनशे, अंबेजोगाई पाच सातशे, मंठा पाच सहाशे, मुखेड पाच नऊशे, मुरुम सहा हजार, भद्रावती पाच सहाशे, अमरावती पाच हजार सातशे सत्तर, नागपूर सहा हजार, मुंबई आठ आठशे, मूर्तिजापूर पाच हजार नऊशे, अंबड पाच सातशे, परतूर पाच सातशे, मेहकर पाच सातशे, सिंधी पाच आठशे, दुधनी पाच हजार नऊशे सत्तर. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे हरभरा बाजारभाव, चना मार्केट रेट, लेटेस्ट अपडेटेड चना बाजारभाव. इतर महत्त्वाच्या मार्केटचे अपडेटेड बघण्यासाठी तसेच सोयाबीन, हरभरा, मका, तूर यांचे लेटेस्ट व्हिडिओ बघण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला चॅनलच्या माध्यमातून सर्वात आधी बघायला मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका.